सेंद्रिय गूळ खाण्याचे फायदे या व्हिडिओत जाणून घ्या. सेंद्रिय गुळात कोणतेही केमिकल्स नसते, त्यामुळे आरोग्यासाठी सेंद्रिय गूळ चांगला असतो. सेंद्रिय गूळ दिसायला तांबूस काळसर रंगाचा आणि मऊ असतो, तर केमिकल असणारा गूळ हा पिवळसर रंगाचा असतो. सेंद्रिय गुळातील पोषकतत्वे. सेंद्रिय गुळामध्ये लोह, magnesium, potassium, manganese, vitamin B, calcium, जस्त, फॉस्फरस व तांबे यासारखी अनेक महत्त्वाची पोषकतत्वे असतात. सेंद्रिय गूळ खाण्याचे फायदे. सेंद्रिय गुळात लोहाचे प्रमाण जास्त असल्याने रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यास मदत होते. यात मुबलक प्रमाणात पोटॅशियम असल्याने रक्तदाब नियंत्रित राहतो. यात मॅग्नेशियमचे प्रमाणही चांगले असते. यामुळे मांसपेशी बळकट होण्यासाठी मदत होते. सेंद्रिय गूळ खाण्यामुळे पचनक्रिया सुधारते, तसेच पोट साफ होण्यास मदत होते. मधुमेह रुग्णांनी सेंद्रिय गूळ खावा का? सेंद्रिय गूळ खाण्याचे फायदे अनेक असले तरीही डायबेटीस रुग्णांनी कोणत्याही प्रकारचा गूळ खाणे टाळले पाहिजे, कारण गूळ खाण्यामुळे ब्लड शुगर वाढते. त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांनी आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय गूळ खाऊ नये. माहिती आवडल्यास लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करा.